मी सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगुळी या गावामध्ये आहे. सीना नदीला महापूर आलेला आहे. तर या गावामध्ये सर्वत्र पाणी पसरलेलं आहे. पूर्ण गावाला पाण्याने वेढा टाकलेला आहे. तर आम्ही एका होडीमध्ये बसून गावाची पाहणी करत आहोत. आपण बघताय की सगळ्या घरामध्ये या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. मनगोळी ग्रामपंचायत पाण्यामध्ये आहे. बसस्टॉपमध्ये पाणी आहे. सर्व मंदिर या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेलं आहेत. गावातील शंभर टक्के घरं या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. गावातील लोकांनी इतर ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. या गावामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास फूट एवढं पाणी घुसलेलं आहे उंचीला. काही ठिकाणी वीस फूट कमी जास्त प्रमाणात पाणी घुसलेलं आहे. सर्व घरं या ठिकाणी पाण्याच्या खाली गेलेले आहेत. अनेक जनावरं, मुकी जनावरं, प्राणी या ठिकाणी, लोकांचा माल या ठिकाणी वाहून गेलेला आहे पाण्यामध्ये. बघताय कशा प्रकारे या ठिकाणी महापुराचा फटका दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी गावाला बसलेला आहे. मी सध्या ज्या ठिकाणी आहे तो रस्ता जो आहे तो मनगोळी अकोले तेलगावला जाणारा रस्ता आहे. पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. या ठिकाणी मनगोळीतील भोई गल्लीमध्ये मी आलेलो आहे. भोई गल्ली शंभर टक्के पाण्याखाली आहे पूर्णपणे. या ठिकाणी आपल्याला नारळाचे आणि बदामाचे झाडच फक्त दिसत आहेत. याच्या खाली जे काही घरं आहेत ते भोई गल्लीमधले घरं होते. फक्त वरती थोडे काही ठिकाणी पत्रे आपल्याला दिसत आहेत. पूर्ण गल्लीच्या गल्ली या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेली आहे. लोकांनी इतर ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे.
हे बघ की पापड, ह्याची पापड.
ते रमणचं ते पत्रा फुटलंय म्हणून.
बघितलं.
हा, आपल्या समोर.